हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि इकडे मित्रांनो आपण फार्मवरती आलो आहोत आणि आत्ताच थोड्या वेळाखाली आपण मुंबईसाठी पक्षी दिलेले आहेत. तर सहा मल्टीकलर पटाड्या दिल्यात, पाच मल्टीकलर कोंबडे दिलेत आणि एक मोठा कोंबडा आणि एक मोठी कोंबडी मित्रांनो. तर इतके पक्षी आपण जस्टच देऊन आलेलो आहोत. आणि आता इकडे आणखीन काही आहेत गावठी पक्षी. आता मल्टीकलर कमी आहेत मित्रांनो, मे बी नसल्यासारखेच आहेत, पण गावठी आणि प्युअर कलर क गावठी कलरमध्ये आणि गावठी क्वालिटीचे प्युअर. तर हे पक्षी आहेत. जर हे पक्षी आता कुणाला पाहिजे असतील तर खास त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. रेट पण तुम्हाला माहितीच आहे, अगोदरच्या व्हिडिओमध्ये जो रेट आहे तोच सेम रेट असणार आहे. फक्त साध्या कलरचा रोट वे रेट वेगळा आणि मल्टी कलरचा रेट आपण वेगळा लावलेला आहे. तर साध्या कलरचा असेल तर साध्या कलरनुसार आणि मल्टी कलर असेल तर मल्टी कलरनुसार तुम्हाला वे रेट कळेलच. तर आता पक्षी दाखवतो. जर आणखीन पण कुणाला पाहिजे असतील आणि साध्या कलरमध्ये पाहिजे असतील तर तुम्ही पाहू शकता आणि मग तुम्ही आणखीन ऑर्डर देऊ शकता. उद्या शनिवार आहे, परत रविवार आहे, रविवार परवा दिवशी. तर या दोन दिवसामध्ये ॲज पॉसिबल ॲज मुंबई आणि पुण्यामध्ये पाठवू शकतो मित्रांनो. तर बघा, तुम्ही आवडत असेल तर बघा आणि ऑर्डर करू शकता मित्रांनो. तर चला आता पक्षी दाखवतो. तर मित्रांनो इतके पक्षी इकडे आहेत अजून काही. तर तुम्ही बघू शकता, आता मी खाली बसतोय. हे बघा हे पक्षी, हे बघा एवढे पक्षी आणखीन आहेत मित्रांनो. यातले जर काय आणखीन तुम्हाला पक्षी पाहिजे असतील, तलंग पण आहेत, मस्त तलंग आहेत, पटड्या वगैरे किंवा कोंबडे पण आहेत मित्रांनो, मस्तच आहेत. तर तुम्ही मागवू शकता. आणि हे तुम्हाला पुणे आणि मुंबईला तरी इझिली अवेलेबल होतील मित्रांनो. आणि अहमदनगरच्या बायपासला ह्या तीन ठिकाणी तरी अवेलेबल होतील, का तर गाडी ह्या तीन ठिकाणीच आहे सध्या तरी म्हणून. आणि आता हे इथे भात टाकत आहेत, हे बघा तुम्हाला पक्षी मी दाखवतो. हे बघा भात खात आहेत. इथे टाका, इथे टाका, इथे टाका. तलंग वगैरे बघू शकता मित्रांनो. ह्यांना खिचडी टाकली जात आहे, भात टाकलेला जात आहे. घरातला भात होता उरलेला तर तो टाकला जात आहे मित्रांनो. कोंबडे जास्त आहेत मित्रांनो यामध्ये पण, आणि तलंग पण आहेत, आणखीन पटड्या पण आहेत, तुम्ही बघू शकता. जर कोणाला पाहिजे असतील तर या सेलसाठीच आहेत मित्रांनो. आत्ताच एक दहा ते बारा पक्षी, पंधरा पक्षीच्या पंधरा पक्षाच्या जवळ आम्ही दिलेत पक्षी, बारा तेरा पक्षी दिलेत.
आणि मित्रांनो, हे आतले पक्षी आहेत, यामध्ये पण मल्टी कलर आहेत आणि साध्या कलरमध्ये आहेत. आणि इकडे ह्यांच्याकडे खासियत जास्त आहे म्हणलं तर कोंबड्या जास्त निघतात मित्रांनो आणि कोंबड्या कमी निघतात, तुम्ही बघू शकता. तर मस्तपैकी खात आहेत हे. हे पण सेलसाठी आहेत, पण यांना वेळ लागेल मित्रांनो. बघत आहेत माझ मलाच बघत आहेत मित्रांनो. हे खाऊन भात वगैरे खाल्लं ह्याने आणि पोट वगैरे एकदमचं फुल झालेलं आहे. ह्याच्यामध्ये तलंग पण आहेत आणि मल्टी कलरचे कोंबडे पण आहेत मित्रांनो. ह्यांना थोडासा वेळ आहे सेलसाठी, तर हे पण विक्रीसाठी अवेलेबल होतील, पण एक दोन महिन्यानंतर होतील मित्रांनो. म्हणजे कसा ह्यांचाही भाव आपल्याला व्यवस्थित आला पाहिजे त्यासाठी. आणि हे इकडे पक्षी मस्तपैकी खात आहेत. इकडे मध्ये पण आहेत पक्षी. इतके पक्षी आणखीन आहेत मित्रांनो. जर तर मित्रांनो आणखीन पा काही पक्षी उरलेले आहेत आणि तुम्हाला जर पाहिजे असतील तर तुम्ही नक्की मागवा, ऑर्डर करू शकता आणि त्या ऑर्डरप्रमाणे पक्षी तुम्हाला दिले जातील मित्रांनो. तर आजची जी ऑर्डर होती मुंबईसाठी दिलेली, तर ते पक्षी कुठले दिलेत काय नाही त्याचाही एक व्हिडिओ मी करत आहे मित्रांनो, तर तो पण व्हिडिओ यूट्यूबला येईल, तो पण नक्की पहा. म्हणजे त्या त्यानुसार तुम्हालाही समजेल आपण पार्सल वगैरे कसं देतो किंवा कसं जातं पार्सल, ते सगळ्या गोष्टी. आणि हे जर पक्षी आवडले असतील, क्वालिटी पण तुम्हाला जर आव छान वाटली असेल तर नक्की मागवा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की काय करा, लाईक शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो. Thank you, thanks for watching, धन्यवाद.